इस्लामपुरातील विनामूल्य महाआरोग्य शिबिराला रुग्णांनी भरघोस प्रतिसाद दिला. कृषी राज्यमंत्री सदाभाऊ खोत यांच्यासह लोकप्रतिनिधींनी देहदान व अवयवदानाचा फॉर्म भरला. साहेब, तुमच्यामुळं आरोग्य शिबिरामुळं आम्हाला गरिबाला उपचार मिळालं. पैसे नव्हतं त्यामुळं आम्ही चिंतेत पडलो होतो. मात्र शिबिरातल्या फुकट तपासण्यांमुळं आमच्या रुग्णाचं ऑपरेशन होईल. हे आणि असे अनेक संवाद आज दिवसभर इस्लामपुरातल्या आरोग्य शिबिरास्थळी कानी पडत होते. निमित्त होतं कृषी पणन राज्यमंत्री सदाभाऊ खोत यांच्या पुढाकारानं प्रकाश हॉस्पिटल आणि रिसर्च सेंटरमध्ये आयोजित केलेल्या महाआरोग्य शिबिराचं. डॉक्टर आपल्या दारी या योजनेअंतर्गत आयोजित केलेल्या विनामूल्य महाआरोग्य शिबिराला रुग्णांचा उदंड प्रतिसाद मिळाला. दिवसभरात जवळपास सोळा हजारांपेक्षा जास्त रुग्णांनी या शिबिरातल्या विविध सेवांचा लाभ घेतला.
दुसरा का आपण अभियान घेतलंय आणि ब्रेस्ट कॅन्सरच्या संदर्भामध्ये आज आमच्याकडे राज्यामध्ये, देशामध्ये, सगळ्या जगभरामध्ये हा सुद्धा डिसीज मोठा फैलत चाललेला आहे. पूर्वी पन्नास वर्षानंतर आमच्या ज्या सगळ्या भगिनी आहेत त्यांच्यामध्ये हा डिसीज मोठा होता, ब्रेस्ट कॅन्सर, छातीच्या स्तनाचा कर्करोग, कॅन्सर. आणि हा छातीचा कॅन्सर आहे, हा स्तनाचा कॅन्सर आहे, त्याचं प्रमाण पूर्वी वय झाल्यावर म्हणजे पन्नाशी साठी नंतर त्या ठिकाणी जास्त होतं. पण आज डिटेक्ट असं झालेलं आहे संशोधनांती, तपासण्यांती, पाहण्यांती की हा जो डिसीज आहे हा पंचवीस तीसच्या आमच्या मुली आहेत, आमच्या भगिनी आहेत, त्यांच्यामध्ये जास्त प्रमाणात दिसायला लागलेला आहे. आणि आपण जर बघितलं ग्रामीण भागामध्ये तर शहरी भागामध्ये आज ही तपासणी कोणी करून घेत नाही, कोणीच करत नव्हतं. किंवा कोणी दवाखान्यामध्ये जाईल आणि माझे दरवर्षी वर्ष दोन वर्षांनी तीन वर्षांनी कोणी आपल्या ब्रेस्टची चेकिंग करेल आणि मला कॅन्सर आहे का, आतमध्ये काही गाठ आहे का बघत, जोपर्यंत दुखायला लागत नाही, खूप असह्य होत नाही वेदना, तोपर्यंत कोणी दवाखान्यात जात नाही. स्तनाचा कॅन्सर, ब्रेस्ट कॅन्सरच्या बाबतीमध्ये एक अभियान शासनाने या ठिकाणी राबवण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्याची सुरुवातही केलेली आहे. आज राज्यामध्ये तपासणी अंती असं दिसत आलेलं आहे की ब्रेस्ट कॅन्सरचं प्रमाण जे पूर्वी पन्नाशी नंतर व्हायचं महिलांमध्ये डिटेक्ट व्हायचं, परंतु ते आता तरुण भगिनीमध्ये, आमच्या मुलींमध्ये या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दिसतं आहे. आणि म्हणून हा डिसीज वेळेवरच जर याची तपासणी झाली नाही, वेळेवर त्याच्यावर उपचार झाले नाहीत, तर मग नंतर हा रोग असाध्य होतो आणि नंतर जीवावर सुद्धा त्याचं भेटलं जातं. आणि म्हणून राज्यामधल्या सगळ्या आमच्या भगिनी आहेत, सगळ्या मुली आहेत, सगळ्या आमच्या माता आहेत, त्यांचं ब्रेस्ट कॅन्सर त्या संदर्भामध्ये आम्ही एक मोठं अभियान की त्याची तपासणी करण्याच्या संदर्भामध्ये या ठिकाणी घेतलं आहे. आणि याची सुरुवात म्हणून सर्व मेडिकल जे कॉलेज आहेत, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आहेत, त्याच्यामध्ये आम्ही स्वतंत्र विभाग या ठिकाणी सुरू केलेले आहेत. एक अद्ययावत मशीन त्या ठिकाणी त्या संदर्भामध्ये आम्ही ठेवलेले आहेत आणि त्या माध्यमातून अतिशय दोन मिनिटामध्ये कुठलेही इजा न होता त्या ठिकाणी दोन ते तीन मिनिटामध्ये त्याची तपासणी त्या ठिकाणी होते. आणि म्हणून माझं सर्व आमच्या भगिनींना, महिलांना आव्हान आहे की आपण स्वतः त्या मेडिकल कॉलेजमध्ये जाऊन त्या ठिकाणी आपण आपापली तपासणी करून घ्यावी. आणि त्यामुळे पुढचे जे अनर्थ आहेत, पुढचा जो आपला जीवावर बेतणारा हा जो असाध्य रोग आहे कॅन्सरसारखा, त्याच्यावर आपल्याला मात करता येईल. आणि नुसतं तपासूनच नाही तर यातून जे पेशंट डिटेक्ट होतील त्याच्यावर सर्व खर्च करून त्यावर शस्त्रक्रिया करण्याची जबाबदारी ही शासनाने या ठिकाणी स्वीकारलेली आहे. आणि म्हणून या निमित्ताने माझी सर्व आमच्या भगिनींना पुन्हा विनंती आहे की आपण आपापल्या जवळच्या सेंटरला जाऊन आपण ही तपासणी करून घ्यावी.